देशाच्या सन्मानार्थ शहीद जवानांनी भारत देशाकरिता केलेल्या बलिदानासाठी सैनिकांचे व त्यांच्या कुटुंबांचे मनोबल वाढविण्यासाठी निलंगा येथे तिरंगा रॅली काढण्यात आली. निलंगा पंचायत समितीच्या प्रांगणातील 105 फूट उंचीचे तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण येथील पाच माजी सैनिक व दोन वीर पत्नी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर निलंगा पंचायत समितीच्या आवारातून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निलंगा शहरातील अबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे या रॅलीत सहभागी होऊन हाती तिरंगा घेत आपल्या देशाची एकता दाखवून दिली. निलंगा पंचायत समिती ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हाती तिरंगा ध्वज घेऊन पायी तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्यास मानवंदना देऊन राष्ट्रगीताने सदरील यात्रेची सांगता करण्यात आली. या रॅलीला माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर संबोधित करताना म्हणाले की, आपल्या देशाकडे जर कोणी वाईट नजरेने पाहिले तरी त्याचे उत्तर जशास तसे दिले जाईल. आपल्या जवानांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. सिंदूर या ऑपरेशनमध्ये सैनिकांनी केलेल्या कामगिरीचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे ते म्हणाले. निलंगा शहरातील सर्व नागरिक, विद्यार्थी, माता, भगिनी आपल्या देशाच्या सन्मानार्थ शहीद जवानांनी भारत देशाकरिता केलेल्या बलिदानासाठी सैनिकांचे व त्यांच्या कुटुंबांचे मनोबल वाढविण्यासाठी या तिरंगा रॅलीमध्ये आणि राष्ट्रीय ध्वजारोहणास उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या रॅलीमध्ये ज्यांचा सहभाग आहे, मी सर्वात पहिलं माझ्या बाजूला असलेले वीर माता आहे, दोन्ही वीर माता माझ्या बाजूला आहे. मी या तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने सर्वात पहिलं मी त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी आपल्याशी संवाद. आज आपल्याला तिरंगा यात्रा आपण का काढली, आपल्या सर्वांना माहिती आहे. जे पुलवामामध्ये जो हल्ला झाला, हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी आपल्या आपल्या जवानांवर, आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम या आतंकवाद्यांनी केलं आणि त्याचं उत्तर, आपल्या प्रत्येक बहिणीच्या कुंकूचं उत्तर या देशाच्या जवानांनी दिलं आणि त्यांच्या पाठीशी आपल्याला मजबूतपणे उभा टाकण्यासाठीची आजची रॅली. जे जवान शहीद झाले त्या जवानांना समर्थन देण्यासाठी, भारतीय जवानांना समर्थन देण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे जवान तिथं बलिदान, ज्यांचा बलिदान झाला, त्या बलिदानांना आपण त्या ठिकाणी त्यांना नतमस्तक होण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आजची ही तिरंगा यात्रा. अनेक तरुण मुलं इथं उभा टाकलेले आहेत, बसले, हे देशाचं भविष्य आहे. आज इथं आपण आपल्या घरून बाहेर निघतो. बाहेर निघाल्यानंतर आई सर्वात महत्वाची आई असते. तिच्या मनामध्ये माझा लेकरू बाहेर चाललंय, ते सुरक्षित घरी येणार आहे का नाही, असा विचार प्रत्येक आई करत असते. जसं ही आई विचार करत असते, तर आपल्या सर्वांची आई म्हणजे भारत माता आहे. ही आई विचार करत असते, या देशामधला माझा प्रत्येक मुलगा हा सुरक्षित आहे का नाही, आणि त्या मुलाला सुरक्षित ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर भारतीय जवान करत आहेत. त्यांच्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलोय. आज मला आपल्याला आवर्जून सांगायचं, मी खरं तर मन भरून आलं ज्यावेळेस वर येत असताना एक याच मातीतली सर, याच मातीतली एक मुस्लिम मुलीने, मी त्या मुलीला विचारलं, बेटा तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय? सर, ती आपल्यासोबत रॅली चलत होती. त्या मुलीला विचारलं मी, बेटा तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय? तिचं उत्तर ऐकल्यानंतर अंगावर शहारे आले सर. मला कळालं नाही पुढे काय बोलायला पाहिजे की आपल्याही तरुणांमध्ये असलेला जो तिच्यामध्ये असणारा तिचं वजन, तिने बोललेले शब्द, प्रत्येक शब्द हा मनाला त्या ठिकाणी एक आपल्याला उत्साह देणारा तिचे शब्द. मी शब्द तुम्हाला सांगू शकतो, तुम्हाला माझ्यापेक्षा ऐकण्यापेक्षा आज इथं मीडिया चालू आहे, टीव्ही वाले आहेत, कॅमेरा चालू आहे. माझ्या ह्या कॅमेरावाल्यांना आवर्जून सांगायचंय, या मुलीने काय बोललंय या मुलीच्या तोंडून ऐकायचं का नाही आपल्याला? ती आहे इथं, तिला मी बोलवलं, तू बेटा वर ये. आणि ह्या माध्यमातून ज्या मुलीने हे वाक्य केलंय, माझं या देशातून पाकिस्तानमध्ये असणाऱ्या लोकांना हा संदेश येत जाणार आहे की भारतीय एक आहे, भारतीय ताकदीने एकत्रित उभा टाकले. मी शेवटी या कार्यक्रमाचा समारोप करत असताना, आपला कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीत होऊन होणार आहे, पण त्यापूर्वी त्या मुलीने या ठिकाणी बोललेले शब्द मी त्या मुलीलाच विनंती करेल की तिने आपल्या समोर येऊन तिच्या मनातली जी भावना तिने मला व्यक्त केली, तिने आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करावं. आणि तिचं झाल्यानंतर आपण सर्वजण राष्ट्रगीत म्हणूया आणि त्याच्यानंतर शांततेत कार्यक्रमाचा समारोप होईल. एकच घोषणा राहील, जर घोषणा द्यायची असेल तर भारत माता की जय हीच घोषणा राहील. मी आज ती माझ्या समोर आहे, मी तिला विचारतो की तिच्या मनामध्ये जे गोष्टीने आपने बेटा जो मुझे बोला है, वो एक बार सबको बोल दो, आपकी आवाज भारत में नहीं, पूरी दुनिया ने सुनना चाहिए. आपके दिल में जो है वो पूरे ताकत से बोल दो. ये सब अपने भारतीय, जो चीज आपको लगती है, आपके मन की है, वो पूरी भावना यहाँ पे व्यक्त कर दो. मैं विनती करता हूँ अपनी बहन को.
मेरा नाम फिजा वसीम सौदागर है. मैं सुफिया कुरैशी की तरह बनना चाहती हूँ. उन्होंने देश की रक्षा के लिए बहुत ही किया है. मैं सोफिया कुरैशी की तरह इसलिए बनना चाहती हूँ कि उनकी तरह देश की रक्षा कर सकूँ, देश के लिए लड़ सकूँ. मैं सोफिया कुरैशी का एक रोल मॉडल हूँ. हमारे देश के हर एक कोने में, हर एक जगह, हर एक गांव में, हर एक शहर में एक सोफिया कुरैशी छुपी हुई है. पाकिस्तानी आतंकवादियों ने सिर्फ एक सोफिया कुरैशी के सामने सामना किया है. अभी तो उन्हें हजारों सोफिया कुरैशी के साथ लड़ना है. अभी उन्हें बहुत संघर्ष लड़ना है. आतंकवादियों की औकात एक सोफिया कुरैशी ने दिला दी याद उनको. अभी तो अभी उनको बहुत सोफिया कुरैशी से लड़ना है. जय हिंद.
काय वाटलं आपल्या मनात? तिला सगळ्यांनी प्रोत्साहन देण्यासाठी एकदा घोषणा होऊ द्या. तीनदा भारत माता की जय आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत. भारत माता की जय.